आज बाळूभाऊकडे आम्ही ऑर्गॅनिक गहू घेण्यासाठी आलो. बघू द्या बाळूभाऊ इकडे.
हो.
हा ऑर्गॅनिक गहू. हा बाळूभाऊ, याच्यावर फक्त आपला आर पी एचची फवारणी ना?
आर पी एचची फवारणी.
काही रासायनिक काही टाकलं आहे का?
नाही सर.
मागे तुमच्या शेतात आला होता आपण उभा असताना गहू, आहे की नाही?
हा.
बरं, उतार चांगला निघाला का तुम्हाला?
हा, उतारले भेटला.
म्हणजे नेहमीपेक्षा उतार चांगला निघाला?
शंभर टक्के एकदम भारी.
हां, एक मिनिट, हां, एक मिनिट. हे बघू शकता बाळूभाऊचा हा जो गहू आहे, हा पूर्ण ऑर्गॅनिक गहू आणि हा ऑर्गॅनिक गहू आम्हाला खायला भेटणार आहे आता या ठिकाणी.
हम्म.
अं, मागच्या एका महिन्यापूर्वी आपण बाळूभाऊच्या शेतात पण आलो होतो, जेव्हा गहू उभा होता तेव्हा.
हो.
पण नेहमीपेक्षा आवरेज तुमचं चांगलं निघतंय सध्या, नाही?
हा, आवड चांगली.
मला वाटतं बऱ्याच दिवसापासून चालू आहे ना आपला आर पी एस?
हा, पाच सहा वर्षापासून.
पाच वर्षापासून वापरत असतात.
हम्म.
खूप अं, धन्यवाद अं, बाळूभाऊ, तुमचे खूप खूप धन्यवाद देईल मी, कारण कसं माहिती आहे का, तुमच्यामुळे आम्हाला हा ऑर्गॅनिक गहू खायला भेटणार आहे आणि तुम्हीच खा, तुम्ही पण खाणार आहे आणि काही शेतक अं, लोकांपर्यंत हा जाणार आहे गहू.
हो. हा.
आणि आपला कांदा पण ऑर्गॅनिक निघालेला ना?
कांदा बी.
हो, कांदा पण आपण बघणार आहोत, स्वतः घेणार पण यासाठी.